ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. वर्षामधील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. या निमित्तानं 14 जानेवारी रोजी सर्वत्र मकर संक्रांती साजरी करण्यात आली आहे. राहुरी तालुक्यातील आणि शहरामधील विविध मंदिरांमध्ये महिलांनी सकाळपासूनच गर्दी करून पारंपरिक पद्धतीनं मकर संक्रांत मोठ्या उत्साहात साजरी केल्याचं दिसून आलंय. मकर संक्रांत हा वर्षामधला पहिला सण आहे. असं मानलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीनं संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि सर्व लोकांना सुखी केलं. त्या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये होता, म्हणून त्या दिवसाला मकर संक्रांती असं नाव पडलंय. राक्षसाचा वध केल्यामुळे वाईट आणि नकारात्मकता दूर झाली आहे आणि म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं आपण म्हणतो. पूर्ण महाराष्ट्रामध्ये 14 जानेवारी रोजी मकर संक्रांत हा सण साजरा करण्यात येतो. राहुरी शहरामधील वैजनाथ मंदिर, टिळेश्वर मंदिर आदी मंदिरांमध्ये 14 जानेवारी रोजी महिलांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केली होती. यावेळी नववधू आणि वयोवृद्ध महिलांनी प्रथम देवाचं पूजन केलं. त्यानंतर पारंपरिक पद्धतीनं एकमेकींना हळदी कुंकू लावून तिळगुळ आणि वाणाचं आदान प्रदान करून एकमेकींना संक्रांतीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. लहानग्यांनी मोठ्यांकडनं तिळगुळ घेऊन आशीर्वाद घेतलेत. तसेच बालगोपाळ आणि तरुणांनी डीजेवरती गाणी लावून नाच करत दिवसभर पतंग उडवण्याचा आनंद लुटलाय. एकंदरीतच मकर संक्रांत हा सण सर्वत्रच मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आल्याचं दिसून आलंय.
माझं नाव सुप्रिया श्रीराम तमनर. आज भारतीय परंपरेनुसार आज मकर संक्रांती हा सण आहे आणि खूप सण साजरे होतात आपल्या भारतीय परंपरेत. तर हा खूप महत्त्वाचा आणि मोठा सण आहे. महिला याच्यात हळदी कुंकू वगैरे करत असतात आणि आज आम्ही इथे महादेव मंदिरात आलोय. तर इथे आम्ही वाण वगैरे, बाकी सगळी पूजा वगैरे करतो आणि तुम्हालाही माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. महादेवाच्या मंदिरात बेल वाहते वाकून, श्रीराम रावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
हळदी कुंकवाचा रंग सौभाग्याचं प्रतीक, कैलासरावांचे नाव घेते, जीवन हो सुखी निश्चित.
मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी.